नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 288, 14 ऑक्टोबर. आज एकादशी, अग्निपाठ. अग्निपाठाचे हे माझे शेवटचे अभंग आहेत. हरिपाठात जसं जेवढे अभंग आहेत तसेच मी तेवढेच घेतलेत, एखाद दुसरा कमी आहे, जास्त आहे. जीव प्रत्येक योनीतून फिरत असताना दुसऱ्या योनीत जाताना त्याचे पाप आणि पुण्य तोललं जातं तराजूत टाकून. ज्यावेळी ते सारखं होतं, समसमान होतं, त्यावेळेस त्याला मनुष्यजन्म मिळतो. त्यात सत्संग दुर्लभ हे सांगितले आहे. मग त्यासाठी हा अभंग. सदैव भरतो यमपुरी बाजार, माल पापपुण्य जीवा आणि पारडी दोन्ही सारखी जोखता, जीव सहजी येई मानव जन्मा. प्रभुकृपेने परी सत्संग भेटे, अग्निहोत्र घडणे दुर्लभते. मेधावदे पुण्य फुकाचे ते नाही, न करता मात्र पापमाथी. अग्निहोत्र करा अग्निहोत्र करा, भाग्याची महती काय सांगू. वेद भागवतामध्ये म्हणजे खूप यज्ञाची महती गायलेली आहे. आपल्यासाठी नित्य आचरणाने देवता प्रसन्न होतात, कुळ शुद्ध होते असं सांगितलेलं आहे. त्यासाठीच पुन्हा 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 हे गिरवण्यासाठी म्हटलं आहे. नित्य यज्ञकीर्ती मुखे जो गाई, काया वाचा मन पवित्र होई. यज्ञाच्या तेजाने तेज वधू लागे, यज्ञपुरुष प्रसन्न राही यज्ञी. ठाईच बसोनी करी फक्त यज्ञ, त्रैलोक्य नायक नित्य सन्मुख येई. मेधावर्णी अशा जीवाचे कौतुक, पिढ्यानपिढ्या कुळ शुद्ध होई. अग्निहोत्र करा अग्निहोत्र करा, भाग्याची महती काय सांगू. पुढे श्रीजींच्या बोधिप्राप्त दिनाचे वर्णन आहे. 25 डिसेंबरला एका त्यांना बोधिप्राप्त झालं. याची हे जरा चाल वेगळी म्हणण्यापेक्षा वेगळ्या वृत्तात आहे. एका 25 डिसेंबरला ज्ञात झाले प्रभुश्रींना, जो रामकृष्ण बुद्ध झाला तो सांप्रत देही अवतरला. बुद्धावतारी राहिलेले मार्ग सारे उमगले, बुद्धावतारी राहिलेले मग सारे कार्य उमगले. प्रतिज्ञा करोनी गुरुचरणी उदक तेही सोडिले. श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन दिव्य आण वाहिली, अविरत प्रयत्ने भूवर सत्यातती आणिली. विश्वास हृदयी दृढ वसे की वैश्वानर कृपा झाली, भक्तिमती मेधा म्हणून किंचितया कामी आली. अग्निहोत्र करा अग्निहोत्र करा, भाग्याची महती काय सांगू.
संकल्प तर केला की आपण गुरुच्या चरणावर उदक सोडून श्रींनी, पण त्याला बळकटी आणण्यासाठी काय करायला पाहिजे, मग भव्य काहीतरी करायला पाहिजे, सगळ्या भक्तांनी ठरवलं. आणि श्रीजींची 50वा वर्धापन दिन म्हणजे वाढदिवस असतो, त्यावेळेस त्यांच्या जन्मार्ध शताब्दीचं निमित्त करून बुद्धावतारानंतर 2500 वर्षांनी पशुहिंसाविरहित सोमयाग करायचं सगळं नियोजन केलं जातं. आपले पारखेसाहेब पुण्याचे उद्योगपती ते प्रमुख होतात, त्याचे सगळे म्होरक्या म्हणून ते कार्यभार उचलतात आणि पुढं सगळं नियोजन व्यवस्थित करतात आणि त्याच्यावर तो यज्ञ अतिशय सुरेख पार पडतो. त्या यज्ञाचं चार ओळीत वर्णन केलं आहे. पूरक कार्य करण्यासाठी यज्ञयाग आयोजिले, भव्य सोमयाग करुनी अवघ्या विश्वा चक्रावले. लक्ष लोक येत रोज यज्ञ दर्शने धन्य होत, यथेच्छ भोजन घेऊने तृप्तीने गुणगात जात. यज्ञ पावती देण्यासाठी काशी विश्वेश्वर प्रकटले, कार्य पाहुनी कौतुकाने स्थान राहण्या मागिले, स्थान राहण्या पुसिले. जन्मले नाथ जालंधर सोमयाग यज्ञातुनी, कीर्ती मुखे मुखे गाते मेधामती तिची खुंटली. अग्निहोत्र करा अग्निहोत्र करा भाग्याची महती काय सांगू. आणि धर्मस्थापना केल्यावर हा मार्ग सगळ्यांसाठी खुला आहे हे सगळं सांगून शेवटी अतिशय शांतपणे सहजासनात बसून त्यांनी आधी वेळ ठरवून कैक वर्ष आधी आपण जायची तिथी, वार, दिनांक, वेळ सगळं दिलेलं होतं, त्यानुसार योग्य वेळी त्यांनी समाधी साधली. हा समाधीचा अभंग आहे. समाधी साधली सहजासनात, वैश्वानर तो शब्द तीनदा मुखात. देवताही न्याहाळती समाधी स्थिती ती, मानवाची मग तिथे काय होई गती. जो रामकृष्ण बुद्ध होऊन गेला तो मानवपुत्र म्हणून अवतरलेला. भक्तिमती मेधा आता काय बोली, कायावाचा सारी मुग्ध झाली. अग्निहोत्र करा अग्निहोत्र करा भाग्याची महती काय सांगू. नमस्कार.